सोलापूर येथील दुकानदाराकडून सुपारीचा माल घेऊन त्याचे पैसे न देता पळून जाऊन आर्थिक नुकसान करत तेरा लाख बेचाळीस हजार नऊशे सत्तावीस रुपयांची फसवणूक केल्याची घटना दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार चोवीस रोजीपर्यंत एस एम ट्रेडर्स, शास्त्रीनगर, मौलाली चौक येथे घडली. या प्रकरणी मुसा कमल शाह मुर्शद, वय पासष्ट वर्षे, राहणार शास्त्रीनगर यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून इक्बाल महमद हुसेन शेख, वय अडतीस वर्षे, राहणार महात्मा फुले नगर, मजरेवाडी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी यांचे एस एम ट्रेडर्स या सुपारी मालाचे दुकान असून इक्बाल शेख याने फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून तेरा लाख बेचाळीस हजार नऊशे सत्तावीस रुपयांचा सुपारीचा माल खरेदी करून त्या मालाचे पैसे न देता पळून जाऊन आर्थिक नुकसान केले आहे, असे फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोसई बनकर हे करीत आहेत.